जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघत असाल तर जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या मान्यवरांचे मत, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजही आम्ही एक वेगळा विषय घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. विषय आहे दीक्षाभूमीचा नेमका वाद का, अर्थात दीक्षाभूमीवरती अंडरग्राउंड पार्किंग असावी का, या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत नागपूरहून सहभागी झालेले जनार्दनजी मुंड, ते RSS चे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मुंड साहेब, आपल्या जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर आंबेडकरी कार्यकर्ते अतुल बहुले हे सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झाले. अतुल साहेब, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर RPIचे अध्यक्ष सतीशजी गायकवाड हे सुद्धा या चर्चेत सहभागी झालेले आहेत. सतीशजी, आपल्या जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार संपादक हे आणि त्यांनी भीमा कोरेगावच्या जमिनीचा जो लढा आहे तो न्यायालयापर्यंत नेलेला आहे, त्याला न्याय मिळावा म्हणून, असे आपल्यासोबत दादाभाऊ अभंग हे सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी केले. दादाभाऊ, आपण सुद्धा जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण सर्वजण या चर्चेमध्ये सहभागी झाला. आपण चर्चेला सुरुवात करूया. की थेट मुंड सर आपल्याकडे येतोय, कारण तुम्ही नागपूरचे आहात आणि नागपूरमध्ये सर्व प्रकरण घडलेलं आहे. दीक्षाभूमीचा वाद नागपूरमधून सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी समितीच्या वतीनं जे काही तिथं चाललेलं आहे, समितीच्या वतीनं तिथं अंडरग्राउंड पार्किंग करण्याचा मुद्दा आलेला आहे आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामधून विरोध होताना आपण बघतो. तुम्ही नागपूरच्या आहात, नेमकं परिस्थिती काय आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वांना जय भीम. सर्वात महत्वाचं म्हणजे दीक्षाभूमीचा वाद,
मुंड सर, बोला.
दीक्षाभूमीचा वाद, हॅलो, दीक्षाभूमीचा वाद, वास्तविक दीक्षाभूमीचा वाद म्हणजे स्मारक समितीचा वाद हा एक वेगळा भाग आणि दीक्षाभूमीवर जे सध्या बांधकाम सुरू आहे त्याचा वाद, हा हे दोन प्रकार झाले आहेत आता सध्या.
बोला.
कारण काही दिवसापूर्वी जे बांधकाम सुरू झालं दीक्षाभूमीवर, त्या दीक्षाभूमीच्या बांधकामानंतर जो वाद आता एक आठवड्यापूर्वी म्हणा 15 दिवसापूर्वी जे दृष्टीपथास आलं लोकांच्या की ही माती कशाची आहे, मातीचा ढीग कशाचा आहे, तेव्हा चौकशी झाली आणि चौकशी केल्यानंतर अंडरग्राऊंड पार्किंग हे बनत आहे हा एक वाद निर्माण झाला. आणि दुसरा आता काल परवाच समितीचे सचिव राजेंद्र गवई यांनी आपसात त्यांचे वाद असल्याचे जाहीर केले. हे दोन वाद, आता या वादात समितीच्या वादात आपल्याला पडायचं नाही, परंतु आज दीक्षाभूमीवर जे अंडरग्राऊंड पार्किंग होत आहे त्याचा वाद हा जनतेत आणि स्मारक समिती आणि प्रशासन यांच्यामध्ये सुरू आहे. आज महत्वाचं म्हणजे हे समितीचा काय वाद असेल आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, परंतु या दीक्षाभूमीवर अगोदरच अपुरी जागा असताना अंडरग्राऊंड पार्किंगची गरज काय हा पहिला प्रश्न जनतेसमोर उपस्थित झाला. दुसरा विषय असा की अंडरग्राऊंड पार्किंगची गरज काय, पार्किंगची गरज नसताना अंडरग्राऊंड पार्किंग का? त्यामुळे आपल्या या स्मारकाला आणि जनतेच्या जीवाला धोका निर्माण होईल ही शंका नाकारता येत नाही. म्हणून मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अध्यक्ष या नात्यानं नागपूरच्या पोलीस आयुक्ताला एक पत्र लिहिलं 4 दिवसापूर्वी की आपण अशा अंडरग्राऊंड पार्किंगला परवानगी कशी दिली, त्याची सुरक्षा कशी राहील, त्या ठिकाणी घातपात जर झाला, जीव जर गेले, स्मारक जर उधळलं गेलं तर त्याला जबाबदार कोण, यासाठी आपण NOC कशाच्या आधारावर दिली, ही तक्रार मी नागपूरच्या पोलीस आयुक्ताला दिलेली आहे. त्याचं उत्तर अजूनपर्यंत आलेलं नाही. त्याचप्रमाणे माहिती अधिकारात सुद्धा मी माहिती मागितली, त्यालाही 4 दिवस झाले, अजून ती माहिती अप्राप्त आहे. सध्या जनतेचा या दीक्षाभूमीवर लोंढा आंदोलनाच्या माध्यमातून सुरू आहे.
बरं, म्हणून सर तुमची प्रतिक्रिया कळालेली आहे. आता अतुलजी भवले तुमच्याकडे येतोय. तुम्ही काय म्हणजे काल आंबेडकरी सर्व पक्षांची बैठक पुण्यामध्ये झाली आणि त्यामध्ये सुद्धा ह्या दीक्षाभूमीच्या मुद्द्यावरती चर्चा करण्यात आली. नेमकं काय चर्चा करण्यात आली होती तुम्हाला, म्हणजे दीक्षाभूमीच्या या वादावरती तुमचं काय मत आहे?
काय प्रकरण हे खूप,
नाही, कसं आहे, बोला.
अतुलजी, तुम्हाला आवाज येतोय माझा?
हा मला येतोय, आवाज येतोय.
हा, काल पुण्यामध्ये आपण आंबेडकरी पक्षांच्या संघटनेच्या वतीने या दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. नेमकं त्या बैठकीमध्ये काय ठरलं आणि तुम्हाला या दीक्षाभूमीच्या वादावरती काय तुमची प्रतिक्रिया, काय सांगाल?
पहिली गोष्ट, आपली जी दीक्षाभूमी आहे हे भारतातील तमाम बौद्धांचं श्रद्धास्थान आहे आणि त्या ठिकाणी चालू असलेलं जे काही पार्किंगच्या नावाखाली चालू असलेलं जे काही बांधकाम आहे त्या बांधकामास सर्वांचा विरोध आहे. आपल्या पुणे शहरातील सर्व तमाम आंबेडकरी अनुयायांचं आणि बौद्ध समाजाचं असं म्हणणं आहे की ती जी भूमी आहे आपले श्रद्धास्थान दीक्षाभूमी ही ओपन ग्राउंड असली पाहिजे. त्या ठिकाणी पार्किंगची गरज कोणालाही तिथं नाहीये आणि यापूर्वीही नव्हती. परंतु आत्ताच त्या ठिकाणी जो काही निधी मंजूर झाला तो निधी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्याची विल्हेवाट लावण्यासाठी आंबेडकरी समाजाला विश्वासात न घेता जे काही चालू केले त्या समितीनं कामकाज पार्किंगचं ते बंद करावं असं या ठिकाणी पुणे शहरामध्ये कालच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे.
मी दादाभाऊ आपल्याकडे येतो, तुमचा आवाज अनम्यूट करा. दादाभाऊ, मी आपल्याकडे येतोय, तुमचा आवाज अनम्यूट करा.
मी दादाभाऊंकडे येण्याच्या पूर्वी आपल्या सर्वांना, प्रेक्षकांना मी एक सांगू इच्छितो की जी दीक्षाभूमीची समिती आहे त्या समितीतल्या सचिवांना मी सकाळपासून 10 वेळा फोन केले, डॉक्टर राजेंद्र गवई यांना, त्याचबरोबर फुलझेले यांना मी 10 फोन केलेले आहे. त्यांनी फोनचा रिप्लाय म्हणजे फोन त्यांनी रिसिव्ह केलेला नाही. मी त्यांना व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज पाठवला आहे की तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी व्हा. तुम्ही जर चर्चेमध्ये सहभागी होणार नसाल तर तुमच्या वतीने तुमच्या समितीचा एखादा व्यक्ती या चर्चेमध्ये सहभागी करा, पाठवा. पण त्यांनी त्या माझ्या कुठल्याही मेसेजला किंवा माझ्या फोनला त्यांनी रिप्लाय दिलेला नाही. बघणाऱ्यांना असं कदाचित वाटू शकतं की चर्चा एकतर्फी होते, परंतु या एकतर्फी होणाऱ्या चर्चेला आम्ही जबाबदार नाही, तर हे समितीतले लोक जबाबदार आहेत, त्यांना आम्ही निमंत्रित केलं होतं. म्हणून सगळ्या लोकांना मी आव्हान करतो की अद्यापही ते चर्चेमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यांच्या हा जो माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल किंवा त्यांचे जवळचे कोणी मित्र वगैरे असतील त्यांनी त्यांना निरोप द्यावा की ताबडतोब या चर्चेमध्ये सहभागी होऊन आपली भूमिका मांडावी. मी दादाभाऊ आपल्याकडे येतोय. आपण एक ज्येष्ठ पत्रकार आहात, संपादक आहात, ही जी सगळी पार्श्वभूमी बघता आपण या सगळ्या या वादावरती आपलं काय मत आहे, आपली काय भूमिका आहे, काय सांगाल? दादाभाऊंनी आपल्याकडे दादाभाऊंची लिंक नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तोपर्यंत मी सतीशजी आपल्याकडे येतो. सतीशजी आपण एका पक्षाचे अध्यक्ष आहात, या नात्याने जे नागपूरमध्ये जो प्रकरण सुरू आहे सध्या की दीक्षाभूमीचा वाद सुरू आहे, तिथे पार्किंग व्हावी की ना व्हावी, त्या जागेचा विकास व्हावा की ना व्हावा, या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि समितीच्या वतीने जी मांडणी केली जात आहे त्याबद्दल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगाल?
या दीक्षाभूमीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये राजेंद्र गवई आणि फुलझेले साहेब जे आहेत त्यांच्या दोघांचीही भूमिका स्पष्ट नाही. कारण पार्किंगची जी व्यवस्था ते बोलतात ते पार्किंग जे कशासाठी आहे, कारण तो म्हणजे दीक्षाभूमी जे आहे ते दीक्षाभूमी हे बौद्धांचं तीर्थस्थळ आहे, म्हणजे बौद्धांची पवित्र भूमी आहे आणि ते बौद्धांचे असताना इतर जे महानगरपालिकेचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप होतोय आणि सरकारच्या वतीनं जर पार्किंग ते बांधून घेत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे आणि ते बौद्धांना ती पार्किंग नको आहे. कारण त्याच्यामध्ये हे जे म्हणजे त्याच्यामध्ये बीजेपी आणि RSSचं षडयंत्र आहे. इथं म्हणजे दरवर्षी सरकारचा आकडा असा आहे की 50 लाख लोक त्या दीक्षाभूमीला भेट देतात आणि त्या दीक्षाभूमीला भेट देत असताना त्या दीक्षाभूमीचा बौद्ध धर्माचा जो वाढता प्रभाव आहे तो लक्षात घेऊन RSS चे मोहन भागवत आणि देवेंद्र फडणवीसची चाल आहे की तिथं पार्किंगच्या नावाखाली तिथलं ग्राउंड टोटल नेस्तनाबूत करायचं आणि आमचं जे पवित्र स्थळ आहे त्याचं पावित्र्य कमी करण्याचं हे काम देवेंद्र आणि RSS च्या लोकांचं आहे. आमची अशी मागणी आहे त्या प्रकरणामध्ये. याच्यामध्ये तिथले जे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांचा तात्काळ त्यांना बडतर्फ करून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. कारण महानगर नागपूरमध्ये म्हणजे अनेक ग्राउंड आहेत आणि ते ग्राउंड असताना देखील त्यांनी जे दीक्षाभूमीची कुठल्या पद्धतीने निवड केलेली आहे त्याचं कारण काय ते आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आणि ते स्पष्ट न झाल्या कारणानं आता तिथं दोन वाद चालू झाले. एक दीक्षाभूमी स्मारक समितीच्या आतमधल्या संस्थेचा वाद आहे आणि हा ग्राउंडचा वाद आहे आणि बौद्धांना ग्राउंड नकोच आहे.
ठीक आहे, तुमचा मुद्दा लक्षात आला. मी दादाभाऊ आपल्याकडे येतोय. आवाज येतोय ना माझा? दादाभाऊ, तुम्हाला आवाज येतोय ना? दादाभाऊ, तुम्हाला आवाज येतोय ना माझा?
हा हा, बोला बोला.
हा, तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, संपादक आहात. हा जो दीक्षाभूमीचा वाद आहे, एक पत्रकार म्हणून तुम्ही या वादाकडे कसं बघता, तुमची काय भूमिका आहे?
नाही, आता मी गेले 2 मध्ये नागपूरला जाऊन आलो. मी ते खोदकाम आहे ते पण बघितलेलं आहे, दीक्षाभूमी पण बघितलेलं आहे. मी डॉक्टर राजेंद्र गवईशा 2 ते 3 वेळा फोन करून त्यांना विचारलेलं आहे. आणि पार्किंग तिथं जी आहे, ते जे पार्किंग आहे तर ते पार्किंगचं काम चालू आहे, हे एक बरोबर आहे. मुळात लोकांचं असं मत आहे किंवा जर आपण जर समजा धम्मचक्र परिवर्तन दिन असेल किंवा 14 ऑक्टोबर असेल, 14 एप्रिल असेल, 6 डिसेंबर असेल, म्हणजे ज्या ज्या वेळी आपण नागपूरला दीक्षाभूमीवर जातो, ज्या ज्या दिवस आपले आहेत, तर त्या दिवशी तुम्ही तर 5 किलोमीटर होता. कशाला पाहिजे? आता डॉक्टर राजेंद्र गवईंनी पत्रकार परिषद त्यांनी असं सांगितलं की काही लोक ते झोपतील आणि पार्किंगच्या ठिकाणी आपल्याला आपण जेव्हा गाडी ठेवायला जातो तरी आपल्याला त्रास होतो आणि पार्किंगच्या ठिकाणी लोक राहतील कशी काय?
ते श्वासोच्छ्वास कसा घेते? मला असं वाटतं की
सर, तुमचा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. मी परत मुन सर आपल्याकडे येतोय.
लोकांचा
मुन सर आपल्याकडे येतोय.
बरोबर होतं नाही.
मुन सर, मी आपल्याकडे येतोय.
राहू दे, बंद झाला असता तो, काय झालं असतं?
हा, त्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम, दादाभाऊ अभंग यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम झालेला आहे. मी दादाभाऊ तुम्ही परत जॉईन झाल्यानंतर परत तुमचं मत घेऊ आपण. तोपर्यंत मी जनार्दन मुन सर आपल्याकडे येतोय. तुम्ही तुमचा कॅमेरा ऑन करा.
ते चालू झाला राहू दे, राहू दे.
मुन सर, तुम्ही आपला कॅमेरा ऑन करा.
कॅमेरा ऑन कर. बोला, हा बोला.
हा, मी आपल्याकडे येतोय की तुम्ही म्हणाल की तिथं पार्किंग नकोच, पार्किंग तुम्हाला नको तिथं, परंतु दीक्षाभूमीचा जो विकास आहे तो विकास करण्यासाठी त्या ठिकाणी पार्किंग आणि वेगवेगळे हॉल तिथं करण्याचा त्या समितीचा म्हणणं आहे.
हॅलो, हॅलो.
तर तुम्हाला दीक्षाभूमीचा विकास नको आहे का?
दीक्षाभूमीच्या विकासाला कोणाची नामंजुरी नाही, विकासाला विरोध नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे मी सर्व जनतेला असं आवाहन करतोय एक की हा जो काही विकास होत आहे या जमिनीवर काय होत आहे याची पूर्वकल्पना जर आराखडा मंजूर करण्यापूर्वी जर जनतेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन समितीने सांगितलं असतं तर कोणाचाही विरोध आज राहिलेला नसता. परंतु विकास म्हणजे नेमका काय, एक तर जमीन पहिल्यांदाच कमी आहे आणि या कमी जागेत जर बांधकाम होत असेल तर उद्या लाखो लोक जे या दीक्षाभूमीवर येतात ते कुठे थांबतील? आज एक 1/4 म्हणजे एक चतुर्थांश जागा कॉलेज करिता, हॉस्टेल करिता, आणखी कोणत्या हॉल करिता अगोदरच कमी असलेली जागा यांनी आवंटित केली आहे. आणि त्यात पुन्हा जर विकास म्हणजे काय, या उरलेल्या जागेवर जर पुन्हा आणखी बिल्डिंग उभ्या होत असतील, बांधकाम उभं होत असेल तर मग जागा कुठे राहील जनतेला, लाखो जनतेला? मग या विकासाला विरोध करणार नाही का जनता? हा महत्वाचा प्रश्न आहे. एकतर आजूबाजूला असलेली जी सरकारी जमीन होती, समोर माता कचेरी जमीन होती, बाजूला पंजाबराव कृषी विद्यापीठाची जागा होती आणि म्हणून या अपुरी जागा आपल्या सर्वांना आवश्यक आहे म्हणून ती जागा घ्या. उलट ती जागा तर घेतलीच नाही, पण आहे त्या जागेत जर आणखी जर बांधकाम होत असेल तर जनतेने राहायचं कुठे?
हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून समितीच्या वतीने ही सर्वात मोठी चूक झाली की पहिल्यांदा काय आराखडा आहे हा जनतेसमोर आणायला पाहिजे होता, म्हणजे आज जनतेने विरोध केला नसता. आणि आज जो विरोध आहे हा पहिल्यांदा अंडरग्राउंड पार्किंगची गरज नसताना कोणासाठी ही पार्किंगची व्यवस्था केल्या जाते आणि त्याचा उपयोग सामान्य बौद्ध आंबेडकरी जनतेला काय होणार आहे हा जनतेचा विरोध आहे. आणि म्हणून यातून समितीनं काहीतरी मार्ग काढावा अशी जनतेची मागणी आहे.
आवाज क्लिअर येत नाही.
ओके ओके, ठीक आहे. मी आपल्याला तुम्ही काल पुण्यामध्ये जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये तुम्ही पार्किंगला विरोध केलेला आहे आणि दीक्षाभूमीच्या संरक्षणासाठी तुम्ही पुढाकार घेताना बघतोय सगळे पुण्यातले लोक, परंतु जर दीक्षाभूमीचा जर तुम्हाला विकास करायचा असेल तर मग हे सगळं करावं लागेल ना. तुमचा काय विरोध आहे? तुमचा पार्किंगला विरोध आहे का विकासाला विरोध आहे का समितीला विरोध आहे नेमका?
आंबेडकरी अनुयायांना विकासाची संकल्पना अगोदर स्पष्ट केली पाहिजे. विकास म्हणजे नेमका काय? दीक्षाभूमीचा विकास करणार म्हणजे नेमकं काय करणार? तिथं गार्डन निर्माण करणार का तिथं पार्किंग निर्माण करताय का आणखीन काय निर्माण करताय? याची डेफिनेशन अजून क्लिअर केलेली नाहीये समितीनं. जर ती क्लिअर केली असती तर नागपूरमध्ये जे आज जन आंदोलन उभं राहिलंय ते राहिलं नसतं. आज इतके महिने होऊन गेलेले आहे, तिथं बांधकाम चालू आहे. याचा अर्थ नागपूर.
बरं, तो नोहलेंचा नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय आपल्याला. मी परत दादाभाऊ आपल्याकडे येतोय. दादाभाऊ, तुम्ही जे म्हणताय की कुठेतरी पार्किंगची तुमची आणि राजेंद्र गवईचा जो संवाद झालेला आहे त्या संवादानुसार तुम्ही म्हणताय, परंतु त्या ठिकाणी आपल्याला दीक्षाभूमीचा विकास करायचा असेल तर कशा पद्धतीने झाला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? दादाभाऊ बोला.
नाही, एक लक्षात घ्या, भूमीचा विकास करायसाठी तिथे स्मारक समितीला पूर्ण अधिकार आहेत.
दादाभाऊ.
दुसरं असं आहे की शासनाचा निधी आहे, मला ते 204 कोटीचा निधी आहे त्याला. ते काम दीक्षाभूमीच्या हातात नाही तर नीटच्या हातात आहे, एक लक्षात घ्या. आणि त्यांनी जे पिक्चर केलेला आहे, त्यांनी जो व्हिडिओ केलेला आहे, दीक्षाभूमी कशी असेल, मला फक्त एकच मुद्दा हे करायचा आहे, कारण गेले मी 8 ते 15 दिवस मी स्वतः तिथे त्या स्पॉटवर जाऊन आलेलो आहे.
दीक्षाभूमी जी स्मारक समिती आहे ना, ते मुद्दा क्लिअर करत नाहीत आणि लोकांमध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे. त्यांचं म्हणजे प्रत्येक वेगळी त्यांची पत्रकार परिषद त्यांची जर तुम्ही जर बघितलं, 3 पत्रकार परिषद झालेली आहेत आणि तिन्ही वेळा त्यांच्या ते लोकांमध्ये गुमराह करत आहेत, ठाम भूमिका सांगत नाही. कधी म्हणतायत की आम्ही पार्किंग करतोय तर लोकांना राहण्यासाठी करतोय, तर कधी म्हणतायत आम्ही लोक ठेवणार आहेत, कधी म्हणतात आम्ही पार्किंग करत नाही. त्यांच्या भूमिका तर ठाम नाही आणि त्यामुळे लोकांमध्ये हा मोठा गैरसमज पसरत चाललेला आहे. मला वाटतं त्यांच्या स्मारक समितीमध्ये आपल्याला कालच राजेंद्र गवईने सांगितले की त्याच्या अध्यक्षांच्या त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा अंतर्गत वाद पण आपण बघितलेला आहे. मला असं वाटतं की ती आपली सगळ्यांची दीक्षाभूमी हे आपल्या सर्वांचं अत्यंत पवित्र अशी ती भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतलेली आहे, दीक्षाभूमी आहे आणि त्या दीक्षाभूमीचं पावित्र्य राहावं, त्या दीक्षाभूमीचा चांगल्या प्रकारे विकास व्हावा, येणाऱ्या लोकांना, कारण तिथे बरोबर आहे तिथे येणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये आणि येणाऱ्या लोकांना सर्वच्या सर्व सोयी सुविधा मिळाव्यात. परंतु हे पार्किंगचं खालचं जे काही नाटक आहे हे त्या दिवशी मी त्यांना फोनवर पण विचारलं, माझ्यासारख्या माणसाला पण मुद्दा क्लिअर होत नाही. पार्किंग गाड्यांना नाही, माणसांना खाली, म्हणजे गाड्यांचे पार्किंग नाही तर खाली म्हणतात माणसाला आम्हाला ठेवायचे. म्हणजे हे मी त्याशी म्हटलं माणसाला करायचं मग वर टॉवर बांधा ना, तुम्ही 10 माळ्याचं बांधा, 15 माळ्याचं बांधा, खाली खड्ड्यामध्ये माणसाला तुम्ही टाकणार आहे का पार्किंग? पार्किंग मध्ये माणसं ठेवणार आहे का? गाडी तुमची खाली येणार नाही, मग माणसांना खाली ठेवायचे. माणसं कशा, माणसांना कशा खाली अंडरग्राऊंड माणसं ठेवणार आहेत? त्यामुळे मला त्यांच्या हेतूविषयी संशय आहे. ते आपल्याला गुमराह करतात, म्हणजे थोडक्यात काय गुमराह करतात आणि हा गुमराह कराय म्हटलं ते असल्यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे. त्याच्या कामाचा हेतू काय आहे माहित नाही, परंतु ते ज्या पद्धतीनं गुमराह करतायत, फिरवतायत, वेगवेगळ्या पत्रकार परिषदेत खोटं सांगतायत, आपलं बोलणं फिरवतायत, त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड, तुम्ही तर आता नागपूरमध्ये प्रचंड संभ्रम आहे, प्रचंड लोकांमध्ये अफवा आहेत, प्रचंड लोकांमध्ये राग आहे, प्रचंड लोक चिडलेले आहेत आणि हे रोज वेगवेगळे यांचे मुद्दे घेऊन येतात. पण मला असं वाटतं की त्या स्मारक समितीने एकत्र येऊन पहिले लोकांना सांगावं की आम्ही ही पार्किंग कशासाठी बनवतोय, जोपर्यंत, कारण का आम्हाला सगळ्यांना संशय येतोय, ते ज्या पद्धतीनं सांगतायत तर ते चुकीचं आहे, त्यांनी स्पष्ट सांगावं आम्ही पार्किंग कशासाठी करावं.
ओके सर, तुमचा मुद्दा लक्षात आला.
हा केल्याशिवाय लोकांना पार्किंगचं ठिकाण देणं असं मला वाटतं.
ओके ओके, तुमचा मुद्दा लक्षात आला दादा भाऊ. मी परत सतीशजी आपल्याकडे येतो. सतीशजी मी आपल्याकडे येतोय. तुमचा कॅमेरा ऑन करा.
हा, आता ही सगळी एकंदरीत चर्चा जर बघितली आपण तर ह्या चर्चेमधून पार्किंगला तिथं सर्व महाराष्ट्रातून जनतेचा विरोध आहे आणि या स्क्रीनवर जे लोक या पॅनलवरती आहेत त्या पॅनलिस्टचा सुद्धा ह्या पार्किंगला विरोध आहे. मग या दीक्षाभूमीचा विकास करण्यासाठीचा कसा विकास केला पाहिजे आणि तुमच्याकडे काय प्लॅन आहे का, आपण सांगू शकता? सतीश.
ह्यामध्ये काय आहे, स्मारक समिती जी आहे, स्मारक समितीचा जो मुद्दा आहे की त्यांची भूमिका स्पष्ट नाही आणि त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये एकमत नाही आणि आंबेडकरी जनतेची ते बार बार फसवणूक करतात. पार्किंगचा विषय आणि आंबेडकरी जनतेचा विषय नाही, म्हणजे संबंध नाही. दीक्षाभूमीची जे जागा आहे म्हणजे जे चौथं गेट आहे त्या चौथ्या गेटच्या पलीकड सुद्धा दीक्षाभूमीची जागा आहे. ते मुन साहेबांशी माझी चर्चा झाली, पण ती सुद्धा जागा ताब्यात घ्यायची आहे आणि त्याचा विकास आराखडा जे ब्ल्यू प्रिंट आहे ते आंबेडकरी चळवळीच्या विद्वान लोकांना, साहित्यिक असतील, विद्वान असतील, आपले अभंग साहेबांसारखे जे ज्येष्ठ पत्रकार संपादक असतील, या सगळ्यांना एकत्र बसून दीक्षाभूमीचा विकास आराखडा तयार करावा लागेल. आणि RSS आणि बीजेपीच्या लोकांचं हेच म्हणणं आहे तिथं की इतके प्रचंड लोक, 50 लाख लोक जर भेट देत असतील तर ही जी व्याप्ती आहे त्यांना ती कमी करायची आहे. त्या अनुषंगाने हा तो डाव मांडलेला आहे. आणि मी आपल्या माध्यमातून असं आव्हान करतोय राजेंद्र गवईंना आणि फुलझेलांना की बीजेपीने आणि RSSच्या षडयंत्राला बळी पडू नका, कारण जे काय तुमचा विकास आराखडा आहे तो विकास आराखडा आंबेडकरी जनतेच्या समूहाच्या सर्व लीडर, साहित्यिक लोकांना सोबत घेऊन मांडा, त्यांच्याशी चर्चा करा आणि त्याच्यामधून हा विषय सुटेल.
तुमचा मुद्दा लक्षात आला की तुमचा जो आराखडा आहे की सगळ्या आंबेडकरी जनतेतील विद्वानांनी एकत्र त्यांच्याही मत घेऊन तो केला पाहिजे. मी म्हणून सर आपल्याकडे येतो की तुमचा पार्किंगला विरोध आहे, तिथल्या समितीतल्या कार्य पद्धतीवर तुम्ही नाराज आहात, तर मग त्या दीक्षाभूमीचा विकास करण्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे का, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल? आहे का आपल्याकडे काही?
नाही, पहा, विषय दीक्षाभूमीच्या विकासाचा आहे आणि ही जबाबदारी स्मारक समितीच्या सर्व कार्यकारिणीची आहे. तो आराखडा मी पहिल्यांदाच काय बोललो की हा आराखडा मंजूर करण्यापूर्वी जर सार्वजनिक केला असता, त्यामध्ये जर जनतेच्या काही सूचना आल्या असत्या तर ते शक्य होतं. आज जर मी माझा आराखडा देतो किंवा मी आणखी लोकांना करतो, तर तो कोण मान्य करेल आणि तो आपल्याला अधिकार तरी आहे का? म्हणून मी काय म्हटलं की जो विकासाचा आराखडा त्यांनी तयार केला होता हा जर जनतेसमोर मांडला असता तर हा प्रश्न आज जो उद्भवतो आहे हा उद्भवलाच नसता. आता सध्या आजही वेळ गेलेली नाही, परंतु अडचण आता आपल्या समोर ही आली की 4 दिवसापूर्वी समितीच्या अध्यक्ष आणि कार्यकारिणीचे सदस्य सचिव यांच्यामध्येच वाद आहे, त्यामुळे निर्णय कोण घेईल? आणि राजेंद्र गवई सचिव स्वतःला म्हणतात, वर्षभरापासून कार्य करतात आणि ते स्वतः कबूल करतात की मला अध्यक्षांनी अधिकार दिले नाहीत. मग आता हा प्रश्न कोण निकाली काढेल? अध्यक्ष भंते सुरेश ससाई आहेत, ते आपल्या आश्रमात बसले आहेत, यावर तोडगा कोण काढेल? आंबेडकरी जनता रोज संभ्रम सोडा होता, आता आवेशात येत आहेत. आणि अशा परिस्थितीत ही पहिली जबाबदारी आहे स्मारक समितीच्या सर्व सदस्यांनी मिळून यावर तोडगा काढावा आणि जनतेसमोर पुन्हा हा प्लॅन मांडावा, जेणेकरून त्याला सर्व संमती मिळेल आणि विकास दीक्षाभूमीचा होईल. सरकारने 200 करोड रुपये दिले म्हणजे सरकारने उपकार नाही केले, सरकारने 200 करोड दिले हे जनतेच्या टॅक्स मधून तयार झालेले पैसेच आहेत, म्हणजे उपकार केले नाहीत, हा पैसा कुठे जाणार नाही. परंतु विरोध कशाला आहे? आज पहा तुम्ही दीक्षाभूमीचे फोटो पाहिले असतील, जर समजा नागपुरात आले नसतील तर पूर्ण स्तूप त्या मातीच्या ढिगाऱ्यामुळे आणि पूर्ण खड्डे, आता पाऊस सुरू झाला, या पावसामध्ये जर ते खड्डे पाणी साचलं आणि त्यात जर मृत्युमुखी पडले कोणी, त्याला जबाबदार कोण राहील? काय व्यवस्था आहे त्या ठिकाणी? म्हणून मी काय म्हटलं होतं की सुरक्षेची अंडरग्राऊंड पार्किंगची गरज नसताना तिथली सुरक्षा कोण करेल? आता हे राष्ट्रीय स्मारक आहे, त्याला सुरक्षा शासनाची आहे. मग शासनाच्या या पोलीस विभागाने त्या ठिकाणी काय बंदूकधारी पोलिसांची व्यवस्था करणार आहेत, काय करणार आहेत? आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की आम्ही पोलीसवाल्यांना पहिल्यांदा धारेवर धरलं की तुम्ही एनओसी या बांधकामाला दिली कशी? इतर विकास असेल तो प्रश्नच नाहीये, परंतु सर्वात महत्वाचं जीव घेई हा प्रकल्प रद्द करावा ही आम्ही पोलीस आयुक्तालय मागणी केली आहे.
ओके ओके, ठीक आहे म्हणून सर, आपला मुद्दा लक्षात आला. मी अतुलजी आपल्याकडे येतोय की आता आपण हे सगळं बघतोय की तुमचा पार्किंगला विरोध आहे, समितीतल्या त्या कार्यपद्धतीवर तुम्ही नाराज आहात, तर मग ही दीक्षाभूमीचा जो विकास आहे तो कशा पद्धतीने झाला पाहिजे, काय वाटतं तुम्ही? अगदी थोडक्यात सांगा, आपला वेळ संपत आलेला आहे.
हा मी एकटा निर्णय म्हणजे घेणारा असा कोण लागून गेलो नाही, हा सामूहिक निर्णय घेण्यासारखा हा विषय आहे. तेव्हा समाजातील आपले जे काही ज्येष्ठ नेते वगैरे आहेत ते सर्वजण एकत्र बसून सामंजस्याने याबाबत निर्णय घेणं आणि याचा प्लॅन तयार करणं, विकास आराखडा तयार करणं ही त्या सर्वांची जबाबदारी आहे. मी काही एकटा ह्याच्यावरती मी मालक नाहीये कोणत्या गोष्टीचा, त्यामुळं हा प्रश्न मला म्हणजे वेगळा वाटतो. ही सर्वांची जबाबदारी आहे, सर्व ज्येष्ठ नेत्यांची जबाबदारी आहे. त्यांनी याकडे लक्ष घालून एक चांगला विकास आराखडा तयार करून आपली दीक्षाभूमी ही चांगल्या पद्धतीनं एक सुरक्षित दीक्षाभूमी या ठिकाणी निर्माण करावी.
ओके, आपण सर्वांनी, मी पुन्हा एकदा लोकांना आवाहन करतो की कदाचित आपल्याला ही चर्चा एकतर्फी वाटू शकते, कारण या चर्चेमध्ये समितीचा एकही सदस्य सहभागी झालेला नाही. त्या समितीतल्या सर्व सदस्यांना खुद सचिव राजेंद्र गवई यांना आम्ही या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी निमंत्रण दिलं होतं. ते त्यांना फोन केले होते, त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही. त्यांना मेसेज केला, त्या मेसेजचे त्यांनी उत्तर दिलेलं नाही. ज्यांना कुणाला जर ही चर्चा एकतर्फी वाटत असेल तर त्यांनी पुन्हा आम्ही राजेंद्र गवईला तयार करा, त्यांच्या समितीतल्या लोकांना तयार करा, पुन्हा एकदा त्यांना आम्ही चर्चेमध्ये सहभागी करू आणि समाजातल्या वेगळ्या वेगळ्या मान्यवरांसोबत त्यांच्यासोबत चर्चा करू. आपण सर्वजण या चर्चेमध्ये सहभागी झाला, आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय भीम.